हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे कोवळी कोवळी आंबाडीची भाजी आहे बघा, छान अशी कोवळी आहे. तर मी मोकळी भाजी बनवणार आहे भाकरीसोबत, कांदा वगैरे टाकून. आता याला स्वच्छ आधी धुवून नंतर चिरून घेते. आणि खूप मोठ्या पानाची पकलेली राहते ते, म्हणजे खूप मोठे पानं होते ना, त्याला ते उकडून वगैरे करत असते. पण हे छान आता दोनच पानाची आहे भाजी, हे बघा आंबाडीची. आणि याला आता मी स्वच्छ धुवून चिरून घेते. भाजी स्वच्छ धुवून चिरून आहे, त्यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतला. हे बघा, असा बारीक छान चिरून घ्यायचा. आणि तेल तापायला ठेवलं आणि अर्धा चमच जिरं आणि धने असं थोडंसं बत्त्यामध्ये, खूप बारीक नाही करायचं आहे, असं जाडसरच फोडणीला आपल्या. आणि तेल तापायचं आहे आणि थोडा लाल मिरची ॲड करायची आहे. मी हिरवी मिरची नाही घेत आहे आणि तिखट पण नाही घेत. हे अशी लाल मिरची अशी बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून छान चव लागते. आणि आता उन्हाळ्याची भूक नाही लागत जास्त, जेवण पण जात नाही ना, त्यासाठी ही आंबाडीची भाजी आणि भाकर, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर पण चालून जाते. तेल तापलं का बघू आपण. ठीक आहे, तापलं. आधी आपण हे धने आणि जिरं ॲड करू. धने छान खाताने, भाजी खाताने छान तोंडामध्ये आले ना, खूप मस्त फ्लेवर वाटते. ठीक आहे, आता कांदा ॲड करू. झटपट होणारी भाजी. आणि छान या कांद्याला असा परतून घ्यायचा आहे. कोवळी कोवळी आहे ती भाजी. ते पकल्यानंतर मग त्याला उकडून पण वेगळ्या पद्धतीने बनवता येते. आता हे छान आता दोन दोनच पानाचे आहे म्हणून मी अशी मोकळी न उकडता बनवत आहे. उकडायची काही जरूरत नाही आहे त्याला, वाफ द्यायची काही जरूरत नाही आहे. आता कांद्याला छान असं कलर येऊ द्यायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा आहे. कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही भाजी आणि टेस्टी पण खूप लागते, खूप मस्त वाटते. जास्त आंबट आली नाही ती भाजी आणखी.
हे बघा, 1 मिनिट झाला आहे, मी फिरवत आहे अशी छान परतून घ्यायचं. झाला आता कलर आला आपल्या कांद्याला पण आणि जिरं धनेला पण. आता यामध्ये लाल मिरची ॲड करायची आहे आवडीनुसार. याचे दाणे पण तोंडात आले खाताना तर खूप सुंदर टेस्ट वाटते. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. आंबाडीच्या भाजीमध्ये पण प्रकार प्रकारचे बनवता येते, वेगवेगळ्या प्रकारचे. मी सुकी भाजी कांद्यामध्ये बनवत आहे. झाल्या आपल्या मिरच्या पण परतून झाल्या. आता यामध्ये आपण भाजी ॲड करू. हे बघा, अशी एकदम बारीक नाही चिरली आणि छान असं धुवून गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे. खूप सारी भाजी होती बघा, चिंबून किती थोडी झाली आणि कलर पण चेंज झाला भाजीचा. आंबाडीच्या भाजीचा असाच कलर येत असते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू आणि भाजलेले शेंगदाणे आहे ना, त्याचा मी थोडा कूट ॲड करत आहे. छान याला असं मिक्स करून घ्यायचं. खूप टेस्टी वाटते ही भाजी, कोवळी असताना आणि खूप मोठी झाली तेव्हा पण.
असे मिक्स करून आता छान याला थोडं पकू द्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट झाले मी परतत आहे असे बघा. आणि पालेभाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कोवळी कोवळी होती नाही, छान लवकर शिजून जाते. छान सेंट सुटला आपल्या आंबाडीच्या भाजीचा, आंबट वगैरे मस्त. भाकर आणि भाजी उन्हाळ्यामध्ये मस्त वाटते खायला. हे बघा छान ना. ट्राय नक्की करा. आणि या पद्धतीने मी जास्त करून भाज्या असो कोणतीही रेसिपी असो गावाकडच्या पद्धतीने बनवते जास्त करून. आणि मला तसं आवडते छान बनवायचं. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली भाजी तयार. हे बघा असं बुडाला असं लागून राहिलं कारण शिजले. मी 2 ते 3 मिनिट असं छान हलवत राहिले. हे बघा भाकरीसोबत खायचं. ठीक आहे, झाली आपली भाजी तयार.